नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑक्टोबर महिन्यात या दरावर 100% करा कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे की ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये या दरावर आपण सर्वांनी कांद्याची विक्री करायला पाहिजे. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. पण या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला आहे की ऑक्टोबर महिन्यात असा कोणता तो बाजारभाव असणार आहे की ज्या दरावर कांदा विक्री केल्याने आमच्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी जरूर व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आपण सर्वांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या दरावर 100% करा कांदा विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकतो या ठिकाणी 100% फायदा. पण असा कोणता तो बाजारभाव की ज्या दरावर ऑक्टोबर महिन्यात कांदा विक्री केल्याने आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकतो फायदा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी बाजारभाव पातळी आहे ही सध्या 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. हा जो बाजारभाव मिळत आहे तर हा बाजारभाव A1 क्वालिटीच्या कांद्याला मिळत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ऑक्टोबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कसा राहू शकतो? जर बांगलादेशने ऑक्टोबर महिन्यात भारताकडून कांद्याची खरेदी केली तरच भारतामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2000 पार जाऊ शकतो. अन्यथा कांद्याचा बाजारभाव हा ऑक्टोबर महिन्यात आपल्याला 1300 ते 1600 रुपये प्रति क्विंटल आणि नेपाळची कांदा खरेदी वाढली तर या ठिकाणी हा बाजारभाव आपल्याला 1600 ते 1800 दरम्यान येताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्री ऑक्टोबर महिन्यात कोणत्या दरावर केल्यानं फायदा होईल? तर ऑक्टोबर महिन्यात आपण सर्वांनी काय करायचं की आपल्याकडे असणारा लो क्वालिटीचा कांदा की ज्याला कोंब फुटलाय, ज्याला काजळी लागली, जो जास्त काळ टिकू शकत नाही, अशा कांद्याचीच विक्री करायची आहे आणि A1 क्वालिटीचा कांदा हा साठवून ठेवायचा आहे, कारण दिवाळीनंतर A1 क्वालिटीच्या कांद्याचा बाजारभाव हा 100% वाढणार आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्यात कोणत्या भावावर कांदा विक्री करायची? जर ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीपर्यंत आपल्याला कांद्याचा बाजारभाव 2000 पार जाताना दिसला तरच कांदा विक्री करायची, नाही तर आपल्यापाशी असणारा लो क्वालिटीचा कांदा विकायचा आणि बाकी कांदा शिल्लक ठेवायचा आहे, ज्यामुळे आपला फायदा होईल. कसा तर लक्षात घ्या, खरीप हंगामातील जे कांदा उत्पादन आहे तर खरीप हंगामातील कांदा उत्पादन हे यंदा निच्चांकी स्तरावर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की इथून पुढे कांदा बाजारभाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थितीच निर्माण होणार आहे. म्हणजे नेपाळची कांदा खरेदी वाढणार आहे, बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार आहे, देशात कांदा जो आहे त्याची मागणी वाढणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरवठा मात्र सातत्याने कमी होणार आहे. मग अशा परिस्थितीत मला सांगा, कांद्याचा बाजारभाव इथून पुढे वाढत जाणार का घटणार? तर 100% वाढणार. यामुळं लो क्वालिटीचा जो कांदा आहे तो विकून टाका, बाकी कांदा शिल्लक ठेवा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता लो क्वालिटीचा कांदा कोणत्या दरावर विकायचा? प्रत्येक ठिकाणी स्थानिक बाजारपेठेमधील बाजारभाव हा भिन्न भिन्न आहे, त्यामुळे आपल्या परिस्थितीनुसार विक्री करून टाका, पण ठेवला तर तो नासतोय हा विचार करून विक्री करा. आणि जर कांदा विकायचाच आहे आपल्याला A1 क्वालिटीचा तर दिवाळीनंतर आपण 2000च्या आसपास जेव्हा भाव जाईल तेव्हा कांदा विक्रीस काढला तर आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.